तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी वेद बोलवलेल्या रेडा समाधी इथे अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच आज श्री रेडा समाधीचा संजीवन समाधी सोहळा व महाशिवरात्र निमित्त या मंदिरावरती पुष्पवृष्टी देखील होणार आहे. पाहूयात या सोहळ्याचे काही क्षणचित्रे. श्री रेडा समाधीचा स- संजीवन समाधी सोहळा निमित्त श्री शिवचिदंबर सेवा समिती मोकसबाग येथून प्रत्येक वर्षी अ, माऊलींच्या मंदिराच्या इथे दिंडी येते. या दिंडीचे आयोजन करणारे रामदास महाराज मोरे आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं प्रत्येक वर्षी सोहळ्यानिमित्त ह्या दिंडी इथे येते आणि या दिंडीचे आयोजन ते कशा प्रकारे करतात. अ, महाराज, आपण प्रत्येक वेळी मोकसबाग इथून दिंडी सोहळा इथं आणता आणि हा दिंडी सोहळा कितवा आहे आणि या दिंडी सोहळ्याचे आयोजन तुम्ही कशा प्रकारे करता?
चिदंबर नमस्ते सुचिंतित अर्थप्रदायिने औदंबर सदावास चिदंबर नमस्ते. खरं तर भगवान शिव अवतार चिदंबर महास्वामींचा जे काही कार्य आहे, चिदंबर स्वरूप सद्गुरू उमाकांत भाऊ कुलकर्णी श्रीरामपूर त्यांच्या माध्यमातून खरं तर हे सेवा समितीचं कार्य सुरू झालं आणि आदरणीय परमपूज्य ताईंच्या मार्गदर्शनाखाली चिदंबर सेवा समितीचं कार्य चालू आहे. आणि त्या दृष्टिकोनातून खरं तर एक सहा पाच सहा वर्षापूर्वी या ठिकाणी संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आलो असताना माऊली महाराजांनी या ठिकाणी कीर्तनामध्ये आवाहन केलं की आजूबाजूच्या पंचक्रोशीतील मंडळींनी या ठिकाणी पालखी सोहळे आणले पाहिजेत. तर त्या दृष्टिकोनातून एक रेडेश्वरांची समाधीचंही महत्त्व त्या निमित्तानं कळालं आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्या मंडळींचा विश्वास लक्षात घेऊ विश्वास घेऊन आदरणीय ताईंच्या आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याची एक सहा वर्षापूर्वी आपण या सोहळ्याची या सोहळ्याला प्रारंभ केला. गेले सहा वर्षापासून हा सोहळा या ठिकाणी येतोय. साधारण तेरा चौदा किलोमीटरचं चौदा किलोमीटरचं अंतर आहे. त्या सकाळी साडेसात वाजता त्या ठिकाणी मंदिरातनं या ठिकाणी विनापूजन, कलशपूजन, तुळशीपूजन होऊन त्या ठिकाणी पालखी सोहळा त्या ठिकाणी निघतो. काकडा भजन भजनाच्या याच्यामध्ये बरोबर बारा वाजेपर्यंत पालखी सोहळा या ठिकाणी पोहोचतो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.